भौतिक सुखामागे धावण्याच्या तीव्र स्पर्धेतूनच मानसिक सुख हरवून बसवण्याची वेळ आली आहे. किंबहुना युद्धापासून ते वैश्विक अस्वस्थतेपर्यंत जगभरात होत असलेल्या असंख्य नकारात्मक घडामोडीमुळेच आपण आपले मानसिक सुख हरवून बसलो आहोत. या सगळ्या प्रश्नांवर आणि मानसिक सुखापासून ते जगाच्या एकूणच कल्याणासाठी धम्मचिंतनाशिवाय पर्याय नाही. आणि भगवान गौतम बुद्धाच्या धम्माचे चिंतन रुजवण्यासाठी व धम्मचिंतनाच्या व्यापक प्रचारासाठीच भुसावळच्या पवित्र भूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चरणस्पर्श झालेल्या तसेच बौद्ध विहारांचे शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भुसावळ शहरातील रेल्वे परिसरातील भव्य अशा पुरातन दिमाखात उभ्या असलेल्या 7 नंबर पोलीस चौकीच्या मागे चांदमारी चाळ येथील शीलरत्न बुद्ध विहार परिसरात नवीन पिढीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावलावर पाऊल ठेवावे, शिक्षण हे हत्यार मानावे याकरिता दिनांक 19 व 20 मे रोजी 2 दिवसीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. मुळात धम्मचिंतन हे कोण्या एका समुदायासाठी किंवा ठराविक वर्गासाठी नसून ते वैश्विक आहे. ज्यांना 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 विश्वाचे कल्याण व्हावे वाटते, शांतता नांदावी वाटते, अशा सर्वांसाठी ही परिषद आहे आणि त्यामुळेच या परिषदेत सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होण्याचे आयोजक श्रावस्ती स्पोर्ट्स फाउंडेशनच्या आव्हानाला समाज बांधवांनी भरभरून प्रतिसाद दिल्याचे दिसून आले. प्रसंगी बौद्ध धम्म परिषदेत अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने धम्म परिषदेत खोळंबा घातला. मात्र बौद्ध उपासक उपासिकांनी या धम्म परिषदेत मोठ्या श्रद्धेने बौद्ध विहारात बसून उपस्थित भिक्खू संघाकडून धम्म ज्ञानार्जन केल्याचेही दिसून आले.
जीवन को परिवर्तन करना, बिल्कुल संघ का वंदन करना, आदर गौरव करना, ये एक सुंदर अवसर होता है। तो इसलिए कल के दिन भी आप लोग महासंघ के प्रवचन सुनने मिलेगा, धम्मदेशना सुनने मिलेगा। तो इसलिए आप सभी को ये बुद्ध शासन के अंदर ही गुण धर्म को बढ़ाकर महासंघ को वंदन करके कुशल अर्जित करके भव सागर से पार जाने के लिए हार्दिक बोलिए। साधु साधु। आपका भी सुनेंगे, आप बोलिए।